नमस्कार मैत्रिणींनो, welcome back to my YouTube channel. मंगळसूत्राला सौभाग्याचं लेणं मानलं जातं. स्त्रिया रोजच्या वापरात सर्व दागिने घालत नसल्या तरी मंगळसूत्र दररोज घालतात. सध्या मंगळसूत्रांमध्ये नवनवीन पॅटर्न आपल्याला पाहायला मिळत आहे. डेली यूजसाठी आपण लाईट वेट मंगळसूत्र वापरतो, पण खास प्रसंगी आपण काठापदराच्या साडीवर ठसठशीत मंगळसूत्र घालतो, ते खूप छान दिसते. त्यामध्ये महाराष्ट्रीयन दागिन्यांपैकी सुंदर दागिना म्हणजे ठुशी. ठुशी हा असा दागिना आहे जो लहान मुलींपासून महिला वर्गापर्यंत घातला जातो. ठुशीमध्ये सध्या कोल्हापुरी मंगळसूत्र खूपच ट्रेंडमध्ये आहे. हे मंगळसूत्र घातल्यानंतर बाकीचे दागिने घालण्याची गरज पडत नाही, कारण हे मंगळसूत्र खूपच उठावदार दिसते. मंगळसूत्रांमध्ये ठुशीचे पेंडंट घालून आणि ब्लॅक बीड्स घालून तुम्ही असे डेली वेअरसाठी मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. ठुशीला नवनवीन डिझाईनचे पेंडंट लावून नवनवीन पॅटर्न तयार करण्यात आले आहे. जर तुम्हाला काठपदराच्या साडीवर ठसठशीत किंवा उठावदार दागिने घालायला आवडत असतील तर तुम्ही ठुशी मंगळसूत्र ट्राय करू शकता. तुम्ही हे मंगळसूत्र काठपदराच्या साडीवर, नऊवारी साडीवर सुद्धा घालू शकता. ते खूप उठावदार दिसते. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.